चला, श्रीवर्धनचं मच्छी मार्केट तर आपल्याला वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. ताजी ताजी मच्छी आपल्याला श्रीवर्धनची खायला मिळते. पण आपण आत्ता आलेला नवीन पेढी, मच्छीची पेढी या ठिकाणी झालेली आहे आणि या ठिकाणी तुम्हाला मोठी मोठी मासे म्हणजे बिग fish तुम्हाला पाहायला मिळणार आहे. इकडे आपल्या रंजूताईंनी बघा काय घेतलेलं आहे, मी दाखवतो आपल्याला. श्रीवर्धनचं मच्छी मार्केट आणि या ठिकाणी नवीन पेढी आणि रंजूताईंनी बघा गोबरा, हा गोबरा मासा या ठिकाणी मोठी मोठे fish आपल्याला पाहायला मिळतात. कोमट कोमट मासा आहे बघा. रंजू वहिनी आणि सुप्रियान शेठना मी दाखवतो. पेढीचे मालक आहेत सुप्रियान शेठ आहेत आणि चोगले दादा सुद्धा आहेत बघा. आणि ही नवीन पेढी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी नवीन पेढी लॉन्च झाले मच्छीची. सादिकभाई पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतात. आज सादिकभाई मोठी मच्छी घेऊन जाणार आहेत आणि fish cutting या ठिकाणी होते बघा. आपल्याला मच्छी cutting करून सुद्धा पाहिजे असेल तर या ठिकाणी मिळेल. श्रीवर्धनचं हे मच्छी मार्केट आणि फवाद शेठ सुद्धा आहेत. काय मच्छी खरेदी करण्यासाठी आलाय? श्रीवर्धनचं मच्छी मार्केट आणि ताजी ताजी मच्छी खायची असेल तर या ठिकाणी भरपूर पर्यटक तर येतात, पण आपण सुद्धा आवर्जून आमच्या या पेढीला भेट द्या. श्रीवर्धनचं पुन्हा एकदा हे मच्छी मार्केट मी दाखवतो आपल्याला. ही बरीच गर्दी आपल्याला श्रीवर्धनच्या मच्छी मार्केटमध्ये दररोज पाहायला मिळते.